मराठी संस्कृतीत आषाढाला वेगळंच महत्त्व आहे. आषाढ स्पेशल खाऊ म्हणजे मेजवानीच. या मेजवानीत धपाटे, कडबोळे, पुऱ्या व कापण्या बनवतात. धपाटे हे ज्वारी व हरभऱ्याची डाळ आणि त्याचबरोबर गव्हाचे पीठ यांच्या पिठापासून बनवले जातात. हां, पण याला चव आणण्यासाठी त्यात थोडीशी हिरवी मिरची, ती पण चवीनुसार, कोथिंबीर, हां सोबतीला ओवा, जिरे आणि धने यांची पूडही घालायला विसरू नका. त्याचबरोबर या हिरव्यागार धपाट्यांमध्ये सुंदर दिसणारे पांढरे तीळही टाका. गरम तव्यावर मग ते नंतर मस्त असे खरपूस भाजून घ्या. तुम्हाला आवडत असेल तर तूप टाकून भाजलं तरीही मस्तच लागतात. पहा मग कसे मस्त धपाटे चवीला छान लागतील, रुचकर बनतील. आणि हां, हे धपाटे ताजे बनवल्यावर तर मस्त लागतातच, पण तुम्ही पाच सहा तासानंतर थंडगार जरी खाल्ले ना तरी मस्त लागतात. आता धपाटे तर तयार झाले, आता आहे ब कडबोळ्यांची बारी. कडबोळ्यांमध्ये मसाले आणि जिरे मिसळून मीठ भिजवून नीट भिजवून घ्यावे. त्याचे लहान गोळे करा आणि असा गोल आकार द्या म्हणजे जणू रिंगच तयार होईल. पटापट असे गोल कडबोळे बनवून तयार ठेवा. त्यावर कढईत तेल गरम करायला सोडा आणि मग मस्त खरपूस तळून तळून घ्या. हे कडबोळे तयार झाल्याची खूण म्हणजेच काय, ते जेव्हा वर तेलावरती तरंगू लागतील तेव्हा ते कडबोळे तयार होतात. आता कडबोळ्यांची बारी झाली. आता आपण बघूयात की या या कडबोळ्यांसारख्या गोल अशा छान पुऱ्या पण करून घ्यायच्या. काही घरांमध्ये या पुऱ्यांना हातावरती थापटून केल्या जातात, तर काही जण लाटून करतात. त्याच्यानंतर आता आपण विशेष असा प्रकार म्हणजेच कापण्या. आता कापण्या म्हणलं तर तो कापून करायचा पदार्थ असा सगळ्यांच्या डोळ्यामध्ये न सगळ्यांच्या कल्पनेत येईल, पण तुमचं बरोबरच आहे, पण त्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. पहिल्यांदा काय करायचं, गव्हाचं पीठ घ्यायचं. त्याचबरोबर त्याला लागणारा दुसरा पदार्थ म्हणजे गूळ. बरं, जर तुम्ही गूळ घेतला ना तर तो काय करायचा, आधी चाकूने कापायचा आणि कापून त्याला बारीक करायचं. बारीक केल्यावर तो भिजेल इतपत त्याच्यात पाणी घालायचं आणि तो छान त्यात मिक्स होण्यासाठी आपण थोडंसं ते पाणी गरम करून घ्यायचं. गरम झालेलं पाणी जेव्हा साधं थंड रूम टेम्परेचरचं बनेल तेव्हा त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं, सोबतीला थोडीशी खसखस टाकायची आणि चिमूटभर मीठ टाकायचं. कोण पण कोणताही गोडाचा पदार्थ हा चिमूटभर मिठाशिवाय अधुराच असतो, त्यामुळे कधीही विसरू नका.
त्याचबरोबर जेव्हा हे पीठ मळून होईल त्याला जरा विश्रांती घ्यायला द्यायचं, कारण तो पुन्हा तेलामध्ये उड्या मारायला येणारच आहे सोबतीला. तर पिठाला चांगलं तीस मिनिटं विश्रांती द्या. मग त्याचे गोल गोळे करा आणि मग पोळपाटावरती मस्त गोलाकार लाटून घ्या. मग लाटून झाल्यावर त्याला उभ्या रेष उभ्या आणि तिरप्या रेषा मारा आणि मारल्यानंतर त्यांचा मस्त आकार डायमंडसारखा होईल असा त्याला कट द्या. त्यानंतर त्यांना कढईतल्या तापलेल्या तेलामध्ये टाका. हां, पण तेल पहिल्यांदा गरम झालं पाहिजे आणि गरम झालेलं तेल पह नंतरनं बारीक गॅस करून त्यामध्ये टाकायचं आणि मग त्या कापण्या त्यात सोडायच्या. कापण्या सोडल्यावर जेव्हा त्या म्हणतील आम्ही आम्हाला खायला घ्या खायला घ्या असं म्हणत तेलावरती तरंगू लागतील की त्या झाल्या ही त्यांची खूण आहे. मग तेव्हा त्यांना तुम्ही तेलातनं अलगद काढा.
पण इथं एक गोष्ट.
पण गोष्ट लक्षात ठेवा, कापण्या या आपल्याला ज्या रंगामध्ये हव्या आहेत ना त्याच्या थोडंसं कमी रंग आलेला असतानाच त्यांना बाहेर काढा, कारण जेव्हा तुम्ही त्यांना बाहेर काढता त्याच्यानंतर थोडंसं डार्क होतात त्या. हे जे आपण पदार्थ बनवले आहेत, कडबोळे, धपाटे, पुऱ्या, कापण्या, या सगळ्या मस्तपैकी अशा ताटात सजवल्यानंतर सगळ्यांबरोबर वाटून खा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे धपाटे आहेत ते सॉस किंवा दही अगदी लोणच्याबरोबरही मस्त खातात आणि कुणाला काहीच नको असेल तर ते नुसतं सुद्धा मस्तच लागतात. हा जो पदार्थ आपण आज बघितलेला आहे तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये आषाढ महिन्यामध्ये जास्तीत जास्त मेजॉरिटी घरांमध्ये करून पाहिला जातो, केला जातो आणि हा जो पदार्थ आहे याला आषाढ किंवा आकाड असं म्हटलं जातं. तर वाट काय बघताय, भले आषाढ महिना संपला तरीही बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि अशा मस्त वातावरणामध्ये हे पदार्थ खायला खूप छान लागतात. तर तुम्हीही करून बघा असे आषाढ स्पेशल पदार्थ. हां, पण एक गोष्ट मात्र विसरू नका, तुम्ही हा पदार्थ बनवा आणि बनवल्यानंतर त्याचा फोटो नक्की शेअर करा. आणखीन एक.